भारतामध्ये हजारो शिवमंदिरे आहेत, पण shiv स्वतः केवळ 12 ठिकाणी प्रकट झाले. ही मूर्ती नाहीत, हे दगड नाहीत, हे शिवाच्या जिवंत प्रकाशाची केंद्रे आहेत, ज्यांना ज्योतिर्लिंग म्हटले जाते. शिवपुराणानुसार जेव्हा ब्रह्मा आणि विष्णूंमध्ये श्रेष्ठतेचा प्रश्न निर्माण झाला, तेव्हा shiv कोणतेही रूप न घेता अनंत ज्योतीच्या स्तंभरूपात प्रकट झाले. त्या प्रकाशाला ना आरंभ होता ना अंत, आणि तोच अनंत प्रकाश पृथ्वीवर 12 स्थानी स्थिर झाला. यालाच 12 ज्योतिर्लिंगे म्हटले जाते. ही 12 स्थाने भारताच्या वेगवेगळ्या भागात असली तरी चेतनेच्या पातळीवर ती एका अदृश्य सूत्राने एकमेकांशी जोडलेली आहेत. पहिलं ज्योतिर्लिंग रामेश्वरम आहे, जिथे लंका युद्धानंतर रावणावधानंतर भगवान राम अपराधबोधाने व्याकुळ झाले आणि सीतेच्या आग्रहावर त्यांनी समुद्रकिनारी वाळूपासून शिवलिंग निर्माण करून पूजन केले. shiv प्रकट झाले आणि रामांना दोषमुक्त केले. म्हणूनच आत्मा, कर्तव्य आणि धर्माशी संबंधित सूर्याच्या मेष राशीसाठी रामेश्वरम अत्यंत फलदायी मानले जाते. दुसरे ज्योतिर्लिंग सोमनाथ आहे, जिथे चंद्रदेवाला दक्ष प्रजापतींच्या श्रापामुळे क्षयरोग झाला. चंद्राने येथे शिवाची तपस्या केली आणि शिवांनी क्षयवृद्धीचे संतुलन दिले. त्यामुळे मन, भावना आणि स्थैर्य दर्शवणाऱ्या चंद्राच्या वृषभ राशीसाठी सोमनाथ विशेष प्रभावी मानला जातो. तिसरे ज्योतिर्लिंग नागेश्वर आहे, जिथे सुप्रिया नावाच्या शिवभक्ताच्या अखंड भक्तीमुळे shiv स्वतः प्रकट झाले आणि भक्तांचे रक्षण केले. म्हणून वाणी, बुद्धी आणि धैर्याशी संबंधित बुधाच्या मिथुन राशीसाठी नागेश्वर शक्तिदायक मानले जाते. चौथे ज्योतिर्लिंग ओंकारेश्वर आहे, जिथे विंध्य पर्वताच्या अहंकाराचे शमन करण्यासाठी शिवांनी एका लिंगातून ओंकारेश्वर आणि ममलेश्वर अशी दोन रूपे प्रकट केली. त्यामुळे भावना, घर आणि ममता दर्शवणाऱ्या कर्क राशीसाठी ओंकारेश्वर शांती देणारे ठरते. पाचवे ज्योतिर्लिंग घृष्णेश्वर आहे, जिथे कृष्णा नावाच्या स्त्रीच्या निस्वार्थ भक्ती आणि क्षमेमुळे shiv द्रवले गेले आणि पुत्रास जीवनदान मिळाले. म्हणून अहंकार, प्रतिष्ठा आणि नेतृत्व दर्शवणाऱ्या सूर्याच्या सिंह राशीसाठी घृष्णेश्वर अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. सहावे ज्योतिर्लिंग मल्लिकार्जुन आहे, जिथे कार्तिकेयाच्या विरहामुळे माता पार्वती शोकाकुल झाल्या आणि shiv तेथेच स्थिर झाले. मल्लिका म्हणजे पार्वती आणि अर्जुन म्हणजे shiv. म्हणून सेवा, समर्पण आणि संवेदना दर्शवणाऱ्या बुधाच्या कन्या राशीसाठी मल्लिकार्जुन विशेष फलदायी ठरतो. सातवे ज्योतिर्लिंग महाकालेश्वर आहे, जिथे दूषण असुराच्या अत्याचारातून shiv महाकाल रूपात प्रकट झाले आणि काळाराच वश केले. त्यामुळे न्याय, संतुलन आणि कर्म दर्शवणाऱ्या तुला राशीसाठी महाकालेश्वर अत्यंत प्रभावी मानला जातो. आठवे ज्योतिर्लिंग वैद्यनाथ आहे, जिथे रावणाच्या कठोर तपस्येमुळे shiv प्रसन्न झाले आणि उपचारक रूपात स्थिर झाले. म्हणून गूढता, वेदना आणि रूपांतरण दर्शवणाऱ्या वृश्चिक राशीसाठी वैद्यनाथ विशेष फलदायी मानला जातो. नववे ज्योतिर्लिंग काशी विश्वनाथ आहे, अविमुक्त क्षेत्र काशीमध्ये जिथे मृत्यूलाही मोक्ष मिळतो आणि shiv स्वतः तारक मंत्र देतात. त्यामुळे ज्ञान, तत्वज्ञान आणि मुक्ती दर्शवणाऱ्या गुरुच्या धनुराशीसाठी काशी विश्वनाथ मोक्षदायी मानला जातो. दहावे ज्योतिर्लिंग भीमाशंकर आहे, जिथे भीम राक्षसाच्या अत्याचारातून shiv रक्षक रूपात प्रकट झाले. म्हणून संघर्ष, शिस्त आणि सहनशक्ती दर्शवणाऱ्या मकर राशीसाठी भीमाशंकर शक्तिदायक ठरतो. 11वे ज्योतिर्लिंग केदारनाथ आहे, जिथे पांडवांच्या पश्चातापातून shiv बैल रूपात प्रकट झाले आणि पाठीचा भाग येथे स्थिर झाला.
त्यामुळे वैराग्य, आत्मचिंतन आणि अंतर्मुखता दर्शवणाऱ्या कुंभ राशीसाठी केदारनाथ अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. 12वे आणि अंतिम ज्योतिर्लिंग त्र्यंबकेश्वर आहे, जिथे गौतम ऋषींच्या तपातून गंगा अवतरली आणि shiv त्र्यंबकेश्वर रूपात स्थिर झाले. ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्या संगमाचे प्रतीक असलेले हे स्थान मोक्ष, करुणा आणि अध्यात्म दर्शवणाऱ्या गुरुच्या मीन राशीसाठी विशेष मोक्षदायी मानले जाते. अशा प्रकारे 12 ज्योतिर्लिंगे, 12 कथा आणि 12 राशी एकाच शिवतत्वाशी जोडलेल्या आहेत. आणि जो मनुष्य या स्थळांना केवळ पाहत नाही, तर त्यांच्या कथांमागील अर्थ आणि राशींशी असलेला सूक्ष्म संबंध समजून घेतो, तो शिवाला मंदिरात नाही तर स्वतःच्या अंतरात्म्यात शोधू लागतो. कारण shiv बाहेर नाही तर अंतर्मनात प्रकट होतात. har har mahadev.